आर डी बर्मन नाही तर या दिग्गज अभिनेत्याशी आशाताई भोसलेंना करायचं होतं लग्न, पण दोन अटींनी त्यांचं नातंच संपवलं. गायिका आशाताई भोसले यांना आर डी बर्मन नाही तर मराठी इंडस्ट्रीमधील एका दिग्गज कलाकाराशी लग्न करायचं होतं. कोण होते हे कलाकार? चला तर पाहूया. आपल्या सुमधुर आवाजाने संपूर्ण भारतीय संगीत विश्व गाजवणाऱ्या ज्येष्ठ गायिका म्हणजे आशाताई भोसले. भारतीय संगीत विश्वात महत्त्वपूर्ण योगदान देणाऱ्या आशाताई भोसले यांचं वैयक्तिक आयुष्यही तितकंच चर्चेत राहिलं. खूप स्ट्रगल करून त्यांनी इंडस्ट्रीत स्वतःचं नाव कमावलं, पण संसारसुख मात्र त्यांना मिळालं नाही. पहिल्या नवऱ्यापासून वेगळं झाल्यानंतर त्यांनी दुसऱ्या लग्नाचा विचार केला. आशाताई भोसले यांनी वयाच्या सोळाव्या वर्षी त्यांचे मॅनेजर गणपतराव भोसले यांच्याशी पळून जाऊन लग्न केलं होतं. याला लता मंगेशकर यांनी खूप विरोध केला. बराच काळ या दोन्ही बहिणींमध्ये अबोलाही होता. तर आशाताई यांचं सांसारिक आयुष्यही चांगलं नव्हतं. गणपतराव आणि त्यांच्या घरचे लोक आशाताई यांचा छळ करायचे. त्यामुळे काही काळाने आशाताई यांनी गणपतरावांना घटस्फोट दिला. त्यानंतर आशा भोसले यांचं वैयक्तिक आयुष्य खूपच चर्चेत आलं. अनेक कलाकारांबरोबर त्यांची नावं जोडली जाऊ लागली. पण यावर कधीच उघड चर्चा झाली नाही. पण याबाबतचा धक्कादायक खुलासा ज्येष्ठ दिवंगत अभिनेते दादा कोंडके यांनी त्यांच्या आत्मचरित्रात केला आहे. या संपूर्ण घटनांवर त्यांनी एक वैयक्तिक प्रकरणच लिहिलं आहे. त्याचा उल्लेख ते आशा निराशा असा करतात. विच्छा माझी पुरी करा या नाटकामुळे दादा कोंडकेंना खूप प्रसिद्धी मिळाली. भालजी पेंढारकर यांच्यामुळे त्यांची मंगेशकर कुटुंबाबरोबरही ओळख झाली. त्यांच्या घरी त्यांचं येणं-जाणं सुरू होतं. पण यापूर्वीच आशाताई यांच्याशी दादांची भेट झाली होती. दादांच्या नाटकाला आशाताई यांनी हजेरी लावली. त्यानंतर त्यांनी ते नाटक बऱ्याचदा पाहिलं. यातूनच त्यांची मैत्री वाढली. शॉपिंगला जाणं, हॉटेलला जाणं असं चालू असायचं. इतकंच नाही तर कधीकधी दादा आशाताईंच्या गाण्याच्या रेकॉर्डिंगलाही जायचे. या सगळ्याची कल्पना लतादीदी मंगेशकर यांना होती. आशाताई आणि दादा यांच्या भेटी बराच काळ सुरू राहिल्या. दादा यांचं लग्न चारच वर्षात मोडलं होतं आणि आशाताई यांनी घटस्फोट घेतला होता. त्यामुळे दोघेही एकाकी होते आणि त्यांना सहचराची गरज होती. एके दिवशी आशाताईंनी स्वतःच दादांना लग्नाबद्दल विचारलं. पण त्याबरोबरच त्यांनी दोन अटी ठेवल्या.
पहिली अट म्हणजे लग्नानंतर दादा कोंडकेंनी कोंडके हे आडनाव लावायचं नाही आणि दुसरी म्हणजे दादांनी आशाताईंच्या फ्लॅटमध्ये राहायला यायचं. या सगळ्या प्रकरणामुळे दादा गोंधळले आणि त्यांनी त्यांचे गुरु भालजी पेंढारकर यांचा सल्ला घ्यायचा ठरवला. त्यांनी आशाताई यांना आपण बाबांची परवानगी घ्यायला कोल्हापूरला जाऊ असं म्हटलं. ते दोघं कोल्हापूरला गेले. परवानगी मिळाल्यावर लग्न करायचं असं आशाताई यांनी ठरवलं होतं. दादांनी जेव्हा ही गोष्ट भालजी पेंढारकरांना सांगितली तेव्हा त्यांनी या लग्नाच्या भानगडीत पडू नको असा सल्ला दादांना दिला आणि दादांनी तो सल्ला मानला. दादांनी आशाताईंना लग्नासाठी नकार दिला. त्यानंतर आशाताईंनी आर डी बर्मन यांच्याशी एकोणीसशे ऐंशीमध्ये लग्न केलं, पण त्यानंतरही ते वेगळे झाले आणि त्यांनी घटस्फोट मात्र घेतला नाही. असं होतं आशाताईंचं खाजगी आयुष्यातील काही गोष्टी.